शिक्षणासोबत शिवचरित्राचा अभ्यास आवश्यक – रजत हुलजी. एमकेसीएल स्थापनेच्या 25 वर्षांच्या कार्याचा गौरव, विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वितरण आणि स्वाती केसरकरांचा विशेष सत्कार.
एका हातात अभ्यासाचे पुस्तक आणि दुसऱ्या हातात छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र असेल तरच खऱ्या अर्थाने परिपूर्ण शिक्षण मिळते. शिवचरित्रातून प्रेरणा घेतल्यास विद्यार्थ्यांमध्ये ध्येयवाद, शिस्त आणि आत्मविश्वास निर्माण होतो. युवकांनी शिवविचार आचरणात आणले तर व्यसनापासून दूर राहून सक्षम पिढी घडू शकते, असे उद्गार शिवव्याख्याते तथा उद्योजक रजत हुलजी यांनी काढले. ते हलकर्णी फाटा येथील यशवंत कॉम्प्युटर्समध्ये एमकेसीएलच्या रौप्य महोत्सवी स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी त्यांनी एमकेसीएलच्या 25 वर्षाच्या वाटचालीचा उल्लेख करत विद्यार्थ्यांना मिळालेल्या वेळेच्या संधीचा गौरव केला. एमकेसीएलमुळे विद्यार्थी केवळ शिक्षित झाले नाहीत तर स्वावलंबी होऊन स्वतःची वेगळी ओळख निर्माण करण्यात यशस्वी झाले, असे ते म्हणाले. यशवंत कॉम्प्युटर्सच्या माध्यमातून चंदगड तालुक्यातील अनेक विद्यार्थी आज उत्तम नोकऱ्यांवर कार्यरत असून व्यवसायातही त्यांनी प्रगती साधली आहे, असे हुलजी यांनी अधोरेखित केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सीएल माझा न्यूज चॅनलचे संपादक संतोष सुतार होते. व्यासपीठावर प्राध्यापक मनोज जांभोटकर, उद्योजक धैर्यशील यादव आणि आकाश पाटील उपस्थित होते. प्रारंभी संचालक दीपक गावडे यांनी प्रास्ताविक करत एमकेसीएलची पार्श्वभूमी आणि त्याचे विद्यार्थ्यांना झालेले फायदे स्पष्ट केले. धैर्यशील यादव यांनी यशवंत कॉम्प्युटर्समुळे तालुक्याचा नावलौकिक वाढल्याचे नमूद केले. तर प्राध्यापक जांभोटकर यांनी स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी होण्यासाठी कठोर परिश्रमाचे महत्त्व सांगितले. अध्यक्षीय भाषणात संतोष सुतार यांनी दिलीप गावडे यांचे शैक्षणिक क्षेत्रातील योगदान अधोरेखित केले. या कार्यक्रमात विविध कोर्समध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली. तसेच नुकतीच पोस्ट ऑफिसमध्ये रुजू झालेल्या स्वाती केसरकर हिचा विशेष सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन राजाराम पाटील यांनी केले तर आभार प्रदर्शन नविता गावडे यांनी मानले. कार्यक्रमाला पालकवर्ग तसेच आजी माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.